माझे नाव स्वाती जयश्री शरद कथा. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सांगोलकर गवळीवस्ती. मी आज तुम्हाला माझे गाव याविषयी सांगणार आहे. माझ्या गावाचे नाव तरंगेवाडी आहे. तरंगेवाडी या गावात 5 शाळा आहे. 3 चौथीच्या शाळा आहे आणि 2 सातवीच्या शाळा आहे. तरंगेवाडी या गावात सर्वात जास्त पट जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सांगोलकर गवळीवस्ती या शाळेत आहे. तरंगेवाडीचे मतदान 2200 आहे. तरंगेवाडीत ग्रामपंचायत आहे. ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक दत्तात्रय रसाळ आहे. तरंगेवाडीचे सरपंच रेखा तानाजी कोळेकर आहे. तरंगेवाडी या गावाची केंद्र शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तरंगेवाडी आहे. तरंगेवाडीच्या शाळेत मतदान होते. आमच्या गावात दुग्ध व्यवसाय चालतो. तरंगेवाडीची लोकसंख्या 2800 संख्या आहे. आमच्या गावात 7 मंदिरे आहे. आमच्या गावात 7 बंधारे आहे. 2 टाक्या आहे. आमच्या गावात सर्व पक्की घरे आहे. एकही कच्चे घर नाही. आमच्या गावात एकूण 600 घरे आहे. आमच्या गावात टॉवर आहे. तरंगेवाडी गावात वाचनालय आहे. 2 RO plant आहे. आमच्या गावात सर्व जाती धर्माचे लोक राहतात. आमच्या गावात शेतकरी वर्ग जास्त आहे. सर्वजण एकमेकाशी प्रेमाने व आपुलकीच्या भावनेने राहतात. धन्यवाद.